नमस्कार, मी तनया. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना बाजारात एकशे पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलोने लालबाग आंब्याची विक्री होत असून केरळसह इतर भागांतूनही वेगवेगळ्या जातीचे आंबे जालना बाजारपेठेत विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. हे आंबे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. सध्या आंब्याची आवक कमी असल्यानं लालबागचा आंबा एकशे पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलो दराने विकला जातोय. लातूर जिल्ह्यात सोयाबीनच्या भावात अचानक वाढ झाली आहे. तीन एप्रिलपासून सुरू झालेल्या तेजीनंतर गुरुवारी बाजारात चार हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटलची कमाल किंमत नोंदवली गेली आहे. खानदेशात नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान झालेल्या आगा पपई लागवडीमुळे सध्या रोपांची मागणी घटली आहे. परिणामी पपई रोपांचे दर प्रतिरोप तेरा ते सतरा रुपयांवरून नऊ ते दहा रुपयांपर्यंत खाली आले आहेत. हिंगोली जिल्ह्यात हळद पीक शेतकऱ्यांसाठी आतबत्त्याचं ठरतंय. कंदसड, करपा रोग, मजुरी खर्चात वाढ आणि दरातील घट यामुळे उत्पादन व नफा मोठ्या प्रमाणात कमी झालाय. हैदराबाद येथील केंद्रीय मांस संशोधन केंद्रानं सेंद्रिय पद्धतीनं मांसाळ शेळ्यांच्या उत्पादनाचा अभिनव प्रयोग सुरू केलाय. अमरावतीतील अनिकेत कोकटे देखील सेंद्रिय अंडी उत्पादनात यशस्वी ठरलेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठात आयोजित पदवीदान समारंभात राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पाच हजार एकशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना विधवी पदवी आणि पुरस्कार प्रदान केले जातील. देशाचा यंदाचा साखर हंगाम कमी उत्पादनाचा गेला असला तरी ऊस लागवडीत वाढ झाल्यानं पुढील हंगामात मात्र पुरेशा साखर उत्पादनाची अपेक्षा Indian Sugar and Bio Energy Manufacturers असोसिएशननं व्यक्त केली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या लातूर येथील तेलबिया संशोधन केंद्राने विकसित केलेल्या तिळाच्या टी एल टी दहा वाणाला केंद्र सरकारकडून देशपातळीवर क्षेत्रवाढीस मान्यता मिळाली आहे. या वाणामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पादनक्षम तीळ उत्पादनाची संधी मिळाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.